सर्व यावेळी जाती पातीचं घरमाचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माघ ही मायबाप जनता उभं राहील त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऐतिहासिक विजयासाठी सव्वीसाव्या फेरीपर्यंत थांबावं लागेल पण नाही होतोय कारण आतापर्यंत विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंबहु होणारपूर विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांनी मतं घेतली त्यामध्ये आताच तुम्ही दुप्पट मत घेतली तिथं दहा पेरे आणखी बोजलं सोळा पेल सोळा झाले नाही हे सगळा निकाल नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल मरतो तो तो साल साल हा विजया वाटचावरती सिक्षा महत्व मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतो की महायुती सत्तेत येणार क्लीन स्वीप येणार हे माझा शब्द क्लीन स्वीप येणार आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती मातेने पूर्ण केला आम्हाला मान्य नाही आता हो का काही जरी केलं तर त्यांना मान्य नाही आता ही मतमोजणी सुद्धा थांबवा म्हणून हायकोर्टात पिटिशन मला वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात फक्त भरली जाईल मतमोजणी म्हणून पिटिशन हायकोर्टात केली याच्यावरून त्यांची मानसिकता ते सकारात्मक मानसिकतेतून निवडून आणण्यासाठी त्यांना इथं इथल्या मायबाप जनतेचं इथल्या मातीची सगळ्याची बदनामी करायची आहे त्याच्यासाठी आलेली त्यांची जागा या ठिकाणी पहिल्या चौदा फिरीतच दाखवून दिलेली मायबाप जनते शरद पवार यांनी मोठी ताकद लावली होती तुम्हाला पराभूत करण्यासाठी त्याची ताकद लावली होती त्याच्यानंतर इथली मायबाप जनता काय करते आता